खरी बघितलं वस्तू तिथे जे डोळ्याला दिसत ते मांडायला आहोत हे मला वेगळं काय म्हणत म्हणायचं नाही इथं इथं आपण बघतोय आणि कशा पद्धतीचे तीस वर्षाच्या सत्तेनंतर तिथं त्यांना ठिकाणी कॉन्क्रीटचे रोड करता आलेले गटाराची अवस्था बघितली तर शेजारच्या गटाराची अवस्था तीच आहे लोकांच्या एवढ्या दहा हजार लोक लोकसंख्येच्या जवळपास पाच साडेपाच हजार हजार लोकसंख्येच्या या बंगपेठेला योग्य असं सुविधा या लोकांना दिला आहे तर

जनता कुठं जनता सगळी आता राष्ट्रवादी आणि भाजपकडे बरोबर आहे ना सगळा अभ्यास केल्यानंतर तुमच्या एक लक्षात येईल विधानसभेला तालुक्याने मी हजाराच्या आसपास कारखाने निवडून फलटा शहरामध्ये एक प्रचंड मोठी असंतोषाची लाट आहे ती लाट समजायला काय कुणाला एक वेगळं काय नवीन वापर यंत्र पाहिजे काय किती प्रवेश झाले यांच्याकडे सागर बसते अनेक लोकांचे प्रवेश झाले अनेक लोकांनी प्रशांत अप्पास केला अनेक लोकांनी आरोग्य या ठिकाणी काढले आणि पाठिंबा दिला प्रत्येकाची नावं घेणे या ठिकाणी होणार या ठिकाणी भूमिका मांडली की या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीच्या युतीला समोर साधते मंगळ पेठेमध्ये आम्ही यायचो पूर्वी तर आम्हाला ठराविक कार्यक्रम करते रणजित सरांचा अनुभव चांगला आहे की आम्ही फार ठराविक करून आम्ही पन्नास पन्नास टिकी मतदान केली तर आज मंगळवारपेठे मध्ये जिथं जाऊ तिथं प्रत्येक चौकामध्ये आता ही चौथी पाचवीस चौकामध्ये लोक महिला आम्ही वाद लावायचं काम केलं नाही या ठिकाणी दुपारता प्रवेश होतोय म्हटलं सचिन सर म्हटले मला तिकीट नाही दिलं तरी जाते आपल्याला पक्ष वाढवायची भूमिका घ्यायची मी तुमच्याशी बोललो तुम्ही त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांचा प्रवेश निश्चित केला सचिन जर मला म्हटलं की थांबतो त्याचा काय विषय नाही म्हटलं मला काय राहिलं पाहिजे असं काही नाही या ठिकाणी टी सरांची अपेक्षा होती निकाशी अपेक्षा होती अनेक लोकांची या ठिकाणी अपेक्षा होती पण सर्व लोक आज वज्रेत होती या ठिकाणी मला काय कोणाच्या या ठिकाणी खंड कोणी आमचा मित्र सुधीराचा थांब म्हटलं तर त्यांनी थांबलो अनेक लोकांनी या ठिकाणी मंगळ पेढीच्या विकासाकरता आता त्याग केलाय आणि ती त्यागाची भूमिका ही शक्ती करून जाणार आहे तीस वर्षामध्ये जे आमदार साहेब आपल्या विकासाच्या मुद्द्यावर बोलले की तुम्हाला सांगितलं समोर पंच्याहत्तर कोटी रुपयाचा रोड जाणार आहे दोन किलोमीटर गेले की प्रशासकीय भवन आहे दोन किलोमीटर गेले की त्या ठिकाणी आरटीऑफी महसूल भवन आहे या ठिकाणी होणार तारंग ना तारांगर मंजूर झाले मिनी स्टेडियम भंडल मंजूर झाले सिटी हॉस्पिटल मंजूर झाले हे सगळे मंजूर झालेले आहेत त्याच्या सगळ्यांचे मी उद्या तुम्हाला प्रत्येकाला इतिहास येणार आहे ते भविष्य नाही वर्तमान आहे तो अभी झाकी आहे पिक्चर अभी बाकी आहे अपेक्षा सर्वसामान्यांची अपेक्षा काय घरी मंगळ्या भगिनीची माझ्या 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 या ठिकाणी बहिणींची माझी अपेक्षा नाही की मी चूल पेटवावे तर वेळेवर पाणी शुद्ध पाणी अपेक्षा चुकीची का चांगलं गटर वेळ साफ झालं पाहिजे रस्ते वेळ चांगले वे वे झालं पाहिजे छोट्या छोट्या अपेक्षा आहेत आणि मला हे समजलं नाही की तीस वर्षा त्यांच्या पंपांकडे सत्ता होती नाही स्वतः नगराध्यक्ष लोकांच्या व्यथाना त्यांना नवीन जाऊ त्या पस्तीस वर्षाच्या सत्तेमध्ये अनिकेत राजांच्या पप्पांना जे जमलं नाही त्याचा त्यांची तीस वर्षाचा आम्ही विकास केलाय म्हणजे अजून विकास अजून खड पाडून घेतले का

आणण्याचा प्रयत्न केला तुमच्या तुमच्यातून त्याच्यात फळ आहे तुम्हाला आम्ही प्रेमाने राजे म्हणतो तुम्ही रामानाने पण राजा आहे पण हे राजेशाही कशी विचार माणसिरी वाकायला करायला लोकांना गुलामगिरीकडे ही गुंडशाही रामाला झिरोला हिरो ज्या पक्षात राहायचं त्या पक्षाशी कधी नाही ते प्रामाणिकपणा केला नाही पवारसाहेबांच्या बरोबर राहून अजितदानांच्याकडे राहायचं अजितदानाच्या वरून राहून तो वर्षावर वर ते तरी जायचं अशा लोकांना जनता काय बाब समजते तुम्हाला आम्हाला काय वेळ समजते तीस वर्ष ज्या माणसाने कामं करता आली नाही त्यांना गल्ली गोळा तुम्ही खरोदरी कशी द्या मला आश्चर्य माझ्या बहिणींनी विचारायला पाहिजे की तीस वर्ष तुमच्याकडे माझ्या तुम्ही जेव्हा नांदायला असल त्यापासून तुम्हाला अजून तीस वर्षे झाली नसतील तीस वर्ष म्हणजे तुमच्या सासूला जेव्हा नांदायला आले असते त्यापासून जेव्हा तीस वर्ष झाले असते तीस वर्ष फैटन तीस वर्ष फैटनच्या समस्या सोडवू शकले नाही जे फैटनने जे डोक्यावर घेतले त्या शेतकऱ्यांनी पाया खाली घ्यायचे काम कुठला काल मेडिकल असोसिएशनचे लोक भेटले सिव्हिल इंजिनियर भेटले समोर उभा आहे कारण पलटण मध्ये येणारा कुठलाही रस्ता घ्या बारामतीकडनं येणारा रस्ता घ्या बाजूकडनं घ्या पंढरपूरकडनं येणारा घ्या गिरवी येणारा घ्या बादर्कीकडनं येणारा घ्या गोरद येणारा घ्या पुसेवकडनं येणारा घ्या आणि आता नव्याने होत असलेला पलटणचा एवढे रस्ता आणि मुख्यमंत्री नव्याने घोषणा केलेली पाडेगाव चे पलटण मध येणारा आणि जाणारा सगळे रस्ते अडीच वर्षात करू नुण। शकतो ना नुण। अडीच वर्ष काय सत्ता न्या एवढ्या वर्ष सत्तेच्या काळामध्ये आता फडण ज्यांनी पाठीभर पण आमदार नाही त्या लोकांनी आता फडणला विकासाच्या गप्पा मारू नये आणि माझं आपण आव्हान एवढी कसली तर आजारी व तुम्हाला दरवर्षी आता तिसरी निवडणूक त्यांनी घरात बसून हाऊस सांगताय तुमच्या हिम्मत असेल तर आमदारकीचा राजीनामा घेऊन पुढे आला असंच राजी मिळून मिळून तुम्ही मंत्रीपद मिळवलं वैभव आण फटनची इज्जत घालावली पट्टणला करून ठेवलं बारामती आणि पैशन बरोबर आधी दरा तुम्ही जरा मुख्यमंत्र्यांपेक्षाही मोठा पण तुम्हाला मिळालं नंबर वनचा फोटोपॉल सभापतींना असतो सभापतींना मिळाला पण तुम्ही पैसेला काय की नाही शून्य आणि तुमच्या कर्तृत्व शून्य पर्गातलं नगरपालिकेतन पळून गेला नगरपालिकेमध्ये कधी आला नाही त्याच्यावर नगर त्याच्यावर ठराव आणला की नगर नगरपालिका का महानगरपालिका कळत नाही सई केल्या म्हणून अशा पप्पूला म्हणतात आमच्या डोक्यात कशासाठी मराव हो। तुम्ही पुण्यात राहता फक्त पप्पू पुण्यात राहतो तुम्हाला रोड बांधून दिला ना कडकिंवा जायला आता तीस वर्ष कोणता विकास केला तुम्ही मग शहरामध्ये नागरती खऱ्या अर्थाने तुम्हाला पलटण बघित करण्याचा अधिकार नाही पलटण तालुक्यातल्या महिला भगिनींची फसवणूक हो केली तरुणांची फसवणूक हो केली गोर गरिबांची फसवणूक हो केली लोकांची फसवणूक केली आणि आज या ठिकाणी जपलेल्या या सगळ्या माझ्या भीम बांधवांची फसवणूक हो केली खऱ्या अर्थाने तुम्हाला आम्हाला जय भीम म्हणायचं असेल तर जय भीमाने सांगितलंय आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त तुम्हाला सत्ता दिली तुम्हाला एवढ्या रेड कार्पेट म्हणून आलेलं स्वागत केलं आम्हाला मंगळवार पेटे म्हणता तुम्ही अनुशेष का भरून काढला नाही का मंगळवार पेठेला असंतोषीत ठेवलं आज कुठं गेलो इथं गेलं की थोडी जेवढ्या तकात रामरे साहेब तुम्ही श्रीमंत लावता श्रीमंत आहात आम्हाला तुमच्या स्त्री शंका पण तुम्ही श्रीमंतच राहिला आणि लोक गरीब गरीब गरीबच राहील लोकांचे प्रपंच सुधारले का लोकांच्या लोकांचे राहणीमान सुधारले का तुमच्याकडे जबाबदारी दिली तुमचं आयुष्य संपूर्ण तुम्ही मुंबईमध्ये फक्त लोकांच्या गाड्या करण्यामध्ये गेला लोकांना अडचणीत आणण्यामध्ये गेल्या लोकांना बदनाम करण्यामध्ये गेला फडणना बदनाम करण्यामध्ये गेला एखादा सर्वसामान्य कार्यकर्ता उठला आणि ठिकाणी लोक ज्या ठिकाणी बंड करायला लागला तर माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला अडचणीत कसं आणायचं ह्याच्यासाठी तुमचा काळ घ्या मी परवा दिवशी छोटी गोष्ट सांगितली इथंही सांगतो एक काजवा आणि साप असतो जरा पहिला बघितली सगळ्यांनी ऐकून घेतली काजवा आणि साप असतो काजवा म्हणजे चमत्कार माहिती आहे मा तुम्हाला लाईट मध्ये याच्यामध्ये चमक आणि काजव्याच्या पाठीमाग साप जोरात पाठीमाग लागतो काजवा सापाला विचार काय विचारतो काजवा सापाला हे साप भाऊ मी तुझं खाद्य आहे का साप म्हणतो बिलकुल नाही परत साफ त्याच्या पाठीमागा लागतो गाजवा सापाला परत विचारतो की तुम्हाला खाल्ल्याने तुझं पोट भरणार आहे का तर साफ म्हणतो बिलकुल नाही मग मग गाजवा सापाला विचारतो मग तू माझ्या पाठीमागा का लागलाय मग साफ त्याला सांगतो सगळं जरी खरं असलं तर तो चमकतो या चमकताना मला कोणाला बघायचं नाही देशात रणजित से नाईक निंबाळकर निरा देवकर मुळ रेल्वे मुळ दोन बलपुडी मुळ पाण्याच्या प्रश्नामुळे रेल्वेच्या रस्त्याच्या प्रश्नामुळे जमक याला विजवायचं कसं म्हणून यांच्या आणि सापामध्ये काय फरक नाही मला समजताना त्यांना बघायचं नव्हतं पण तुम्ही मला जाणत अशी सर्वसामान्य पोरं उभा राहणार आहे मला पाडून काय मिळणार आहे असे अनेक लोक आता या ठिकाणी सर्वसामान्यांची पोरं नगरसेवक होणार आहे बटनचं राजकारण बदलणार आहे मला एकट्याला पाडून काय फरक पडणार नाही मला काढून काय फरक पडणार नाही माझ्यावर कुठं खूप फरक पडणार नाही होणार आहे तुम्हाला तीन पण त्याच्या जनतेला माहिती की तुम्ही कशी खटाण केली कसे लोकांना पैसे देऊन कसा मला बदनाम करण्याचं षडयंत्र रचलं मला याच्यापेक्षा जास्त मला तुम्हाला काय सांगायचं नाही पटनची जनता हुशार आहे जनता पेटलेली आहे जनतेच्या मनामध्ये आता राग आहे जनता तुम्हाला फिरून देते ही जनता देते या ठिकाणी जनतेने उद्या तुम्हाला या ठिकाणी फिरून दिलं नाही तर तुमचा दोष आहे तुम्हाला हा इशारा या माध्यमात मंगळवार पेटेमधन तुम्हाला सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणून तुम्हाला लोक सा मला सांगतात यांना फिरून दिलं नाही पाहिजे त्यांना तोंड काय केलं पाहिजे त्या एकशे अठ्ठावीस कोटी रुपयाचा गटार ह्याच्या खाली जपल्या गेले कुठल्या घराचे कनेक्शन त्यांना गटाला जोडले कुठल्या रस्त्यांनी केले कुठं पैसे गेले मी म्हटलं ह्याचा हिशोब तुम्ही तुम्ही डायरेक्ट विचरा ज्यांना तुम्ही सत्ता दिली त्यांना डायरेक्ट विचारा म्हणून सर यांनी मगाशी सांगितले की एकशे अठ्ठावीस कोटीचे गटार चोरीला गेले ते गटाराचा शोभ विशेषता म्हणजे मुदत घेता येईल आणि त्यांना गटर कोण चोरलं हेही त्यांना माहिती आहे तर मग त्या चोरांना केलं चोरांना म्हणजे एवढा बोलतो म मंगवाळ पेठेमध्ये भांड्या लावण्यापेक्षा एक करायला मी निघाले तुमचे आशीर्वाद शक्ती ताकद या मंगळ पेठेच्या विकासासाठी तुमच्या पुढच्या पिढीच्या विकासासाठी एकदा ताकद द्या एवढी विनंती करतो जय हिंद जय हिंद जय महाराष्ट्र